कन्नड मतदारसंघ. कन्नड या मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाची आणि अत्यंत म्हणजे वेगळ्या पद्धतीचं लढत सुरू होती. अशी लढत महाराष्ट्रातील मला वाटलं ही पहिलीच लढत आहे. कारण येथे फक्त रावसाहेब दानवे यांची जी कन्या आहे संजना जाधव, तर ती शिंदे सेनेतर्फे उभी आहे आणि त्यानंतर हर्षवर्धन जाधव तिचे पती आहेत ते, तर ते अपक्ष म्हणून उभे आहेत आणि उदयसिंह राजपूत हे उद्धव सेनेचे आहेत. म्हणजे अशी एक तीन तिरंगी लढत जरी असली तरी खरी लढत ही नवरा बायकोच दोघंजण यांची आहेत. पण त्यांचं मध्यंतरीच्या संदर्भामध्ये काहीतरी वेगळ्या पद्धतीचे कलहमधून बरेचसे काही बातम्या आल्या होत्या. तर त्या संदर्भामध्ये न बोलता आता ही राजकीय क्षेत्रामध्ये हे अपक्ष राहिलेले हर्षवर्धन जाधव आणि शिंदे सेनेच्या संजय जाधव यांची ही अतिशय महत्त्वाची अशी निवडणूक आहे. यामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये हर्षवर्धन जाधव यांना पराभव पत्करावा लागला. अपक्षच होते त्यावेळेस ते, पण त्यांना साठ हजार तीनशे पस्तीस इतकी मतं मिळाली होती आणि उदयसिंह राजपूत त्यांच्या विरुद्ध होते, ते आताचे आमदार आहेत शिवसेनेचे, यांना नव्वद हजार एकोणनव्वद हजार दोनशे पंचवीस इतकी मतं मिळालेली आहेत. आता ह्या उदयसिंह राजपूत हे सहजासहजी निवडून येऊ शकतात असं जर झालं, कारण या संजना जाधव आणि हर्षवर्धन जाधव यांच्यामध्ये जर मतविभागणी जर झाली, कारण हर्षवर्धन जाधवाचे फक्त साठ हजार मतं आहेत आणि उदयसिंह राजपूतचे नव्वद हजार मतं आहेत, म्हणजे तीस हजार मताचा फरक आहे उद्धव सेनेची हे राजपूत. आता त्यांना टक्कर द्यायला संजना जाधव आहेत. मग संजना जाधव जर निवडून यायच्या असल्या तर हर्षवर्धन जाधव यांनी उदयसिंह राजपूतांची मतं खाली पाहिजे, पण तसं काही घडलेलं नाही. मागच्या वेळेस उदयसिंह राजपूताची म मतं ही त्यांची सेपरेटच होती. त्यामुळं या मतदारसंघात काय घडेल हे काही सांगता येणार नाही आहे. कारण या मतदारसंघामध्ये सर्व समाजाचे लोक मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे सर्व समाज म्हणजे जाती धर्माचे सगळे खूप लोक आहेत आणि ही निवडणूक एकाच समाजाची मतं मिळून काही निवडून येतील असं काही नाही आहे. आता जो सगळ्या समाजाची मतं मिळू शकतो तो उमेदवार निवडून येईल अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे. पण एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं तर या मतदारसंघातून ह्या उदयसिंह राजपूतच्या विरोधामध्ये एक त्यांनी जे काम केलं त्याच्या संदर्भामध्ये देखील लोक बघत असतात. कारण या मतदारसंघामध्ये रस्ते काय आमदारांनी केलेले नाही आहेत आणि रस्त्याची आम अवस्था देखील अत्यंत दयनीय अशी आहे. हा एक भाग झाला. त्यानंतर त्यानंतर गावोगावी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न येथे महत्त्वाचा आहे. त्यानंतर आरोग्य सुविधाची या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये काहीच केलेलं नाही आहे आणि शिक्षणचा दृष्टिकोनातून देखील मागच आहे. आणि मग ह्या विकास हा जो करायचा त्याच्यामध्ये काही विशेष असं फार मोठं परिवर्तन झालं असं काही नाही आहे. जे आहे तसंच आहे. जी कन्नड नगरपालिका आहे ती तशाच पद्धतीचे अंतर्गत रस्त्याचा प्रश्न आहे, पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे, गटाराचा प्रश्न आहे वगैरे आणि अतिक्रमणाचा प्रश्न आहे. आणि नेता हा हे काही विशेष काम करत नाहीत. आणि कारण नेत्यांची आता पद्धत अशीच झालेली आहे बहुसंख्य नेत्यांची, त्यापैकी साहेब मुंबईला गेले, साहेब मीटिंगमध्ये, साहेब भेटणार नाहीत, साहेबांचं महत्त्वाचं काम आहे. आणि हे साहेब आपले येतात आणि टक्केवारीमध्ये त्यांना एक हे घेतात, काय म्हणतात त्याला, ठेकेदाराकडून कामं करून घेताना आणि स्वतःची संपत्ती वाढवतात. अशा प्रकारचा भाग यामध्ये अनेक मतदारसंघामध्ये आहे. म्हणजे आमदारच श्रीमंत झालेत, आमदारच सगळे मोठे झाले आणि जो तालुक्याचा किंवा मतदारसंघाचा विकास आहे तो तसंच रखडलेला आहे. आणि लोक त्या एक खड्ड्याच्या रस्त्यावरून देखील जातात, काहीच बोलत नाहीत. म्हणजे पावसाळ्यामध्ये तर खूप बिकटच परिस्थिती होती. तर हे आमदारांनी जर समजा चांगलं काम केलेलं असलं तर त्यांना मतं मिळू शकतात. आणि या विकास कामाच्या मुद्द्यावर देखील जर बघितलं तर मग हे हर्षवर्धन जाधव किंवा हे संजना जाधव यांनाही संधी मिळू शकते, असा एक प्रकार आहे. कारण भाजपचे जे खासदार होते रावसाहेब दानवे, ह्या संजना जाधव या यांना उभं करण्याचं काय कारण आहे हे महत्त्वाचं समजत नाही. कारण त्यांचा राव संतोष दानवे त्यांचा मुलगा त्यांनाही उभं केलं आहे, ते ब निवडून येतात. परत म्हणजे घराणेशाही ही मोठ्या प्रमाणामध्ये या दानवेंनी निर्माण केलेली आहे. त्यामुळं त्या घराणेशाहीचा तोटा या संजना जाधव यांना होऊ शकतो. पण यामध्ये दोन हजार चारमध्ये या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं ताबा होता. त्यानंतर दोन हजार नऊला मनसेकडून आणि दोन हजार चौदाला हे सेनेकडून हर्षवर्धन जाधव ही माजी आमदार म्हणून विजयी झाले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीसला हे सेनेचेच राजपूत उदयसिंह हे निवडून झाले. आणि ह्या जिल्ह्यातील जे बंड झालं त्यातील सहापैकी पाच आमदार मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे गेले होते. त्यावेळेस कन्नडचे आमदार हे उदयसिंह राजपूत हे जे आमदार हे मात्र यांनी पक्ष सोडला नाही आणि ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातच राहिलेत. त्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने त्यांना हे तिकीट दिलेलं आहे आणि बाकीचे सगळे शिंदे सेनेबरोबर झालेले फूटबरोबर. तर आता यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, या संजना जाधवला उमेदवारी दिल्यामुळं शिंदे सेनेने महायुतीतील जे इच्छुक होते त्यांची एक नाराजी आहे. आणि शिंदे यांची जाहीर सभा या भागामध्ये घेतलेली आहे, घेतात किंवा अजित पवार गटाचे कार्यकर्ते, त्याच्यानंतर भाजपचे कार्यकर्ते हे जर एकत्र आले तर ह्या संजना जाधव निवडून येऊ शकतात. पण तसं जर घडलं नाही तर हे उदयसिंह राजपूत किंवा माजी आमदार हर्षवर्धन जाधव हेही निवडून येऊ शकतात. तर नक्की कोण निवडून येईल हे आज तरी सांगणं कठीण आहे, पण सर्व लोकांचं लक्ष मात्र या निवडणुकीकडं लागलेलं आहे. कारण ही मोठी मजेदार निवडणूक आता लोकांच्या चर्चेची झालेली आहे. सर्वसामान्य लोक देखील या संदर्भ निवडणुकीकडे वेगळ्या तऱ्हेने बसतात, कोण यामध्ये निवडून येतं ते. तर आमचं हे A T M new world channel हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने लोक बघत असतात आणि लाखो लोक बघत असतात. त्यावर हे आम्ही केलेलं भाष्य ऐकून कॉमेंटही करत असतात आणि सबस्क्राईब करत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंट करा. आणि आमच्या या चॅनल चॅनलच्या माध्यमातून शेअर करून आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त बघा आणि त्यातल्या जाहिराती बघा, कारण जाहिरातीमध्ये तुम्हाला थोडा विरंगुळा मिळू शकतो. तर त्या जाहिराती पूर्ण बघा आणि आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.